श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीनं कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं आहे ते पाहायचं आहे. तर हे साडीतलं त्या ताई आहेत, तर त्या आहेत ना म्हणजे अस्तरचं ब्लाऊज घालत नाहीत, साडी आहे तर त्या साडीमधलं ब्लाऊज त्यांनी असं शिवायचं आहे, बिना अस्तरचं ब्लाऊज आहे हे आणि कटोरी ब्लाऊज आहे, तर पाहू शकता. तर तुम्हाला एकदम सिंपल पद्धतीने मी कटिंग कशी करायची, नाही दुसऱ्याचे शिवता आले तरी स्वतः आपण कसे ब्लाऊज शिवून घालू शकतो तर ते तुम्हाला दाखवणार आहे. एकदम साधी सिंपल ट्रिक आहे, तो त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे नक्की समजेल तुम्हाला की कटिंग कशी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी याची स्टिचिंगही दाखवेल, झालं शक्य तर याच व्हिडिओमध्ये स्टिचिंग दाखवेल, पण व्हिडिओ जर खूप मोठा झाला तर त्याचा व्हिडिओ वेगळा बनवेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मी तुम्हाला आता कटिंग कशी करायची आहे ते दाखवते. तुम्हाला ही नवीन असाल नवशिक्या ताई तर तुम्हाला ही कटिंग मी पेपरवरती दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. आणि कटिंग जर आपण पेपरवरती काढली ना तर ब्लाऊज पीसही आपल्याला कमी लागतो. तर मी तुम्हाला एकदम यावरती आता कटिंग दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर आपला ब्लाऊज घ्यायचा आहे आणि ब्लाऊजचा आपल्याला माप घ्यायचं असतं सर्वात अगोदर. तर हे आधी व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे खालची आणि वरचं बटन जे असेल ब्लाऊजचं ते लावून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता, तर असं घ्यायचं आहे आपल्याला, एकदम असं व्यवस्थित हे ब्लाऊज असं करून घ्यायचं. तर सेट करून घेतलेलं आहे आपल्याला. तर हे शोल्डरचं टोक आहे बघा, इथे सिलाई आहे, तर हे सिलाई आपल्याला अशी धरायची आहे आणि इथून आपल्याला इथपर्यंत माप घ्यायचं आहे. तर पाहू शकता ब्लाऊजचं माप हे 13.5 आहे पूर्ण. इथून आपल्याला थोडंसं खिचून घ्यायचं आहे आपल्याला आणि मागचा गळा आहे तो 8.5 आहे. हे पाहू शकता इथून इथपर्यंत, सॉरी 8.5 नाही 7.5 आहे. हे बघा ब्लाऊजची उंच पूर्ण आहे आपली 13.5 आणि ब्लाऊजचा मागचा गळा आहे 7.5, हे पाहू शकता. तर आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, 13.5 उंची आहे तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच वाढवून घ्यायचं असतं. तर इथं आपल्याला 14.5 उंची करायची आहे ब्लाऊजची, कारण तयार ब्लाऊज हे आपलं 13.5 आहे, तर त्यामध्ये 1 इंच मिळवलं तर ते 14.5 होईल. तर इथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मागचा गळा आहे तो आहे 7.5 इंच, तर इथं आपल्याला त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला हे छातीचा भाग घ्यायचा आहे, हेही व्यवस्थित आपल्याला हे करून घ्यायचं, सेट करून घ्यायचं. आपल्याला पुढचा छातीचं माप घ्यायचं आहे, तर असं आपला ब्लाऊज ठेवायचा आहे आणि इथून आपल्याला इथपर्यंत मोजायचं आहे. तर पाहू शकता छाती ही आपली 19 येत आहे, हे बघा. तर याचा आपल्याला चौथा भाग काढायचा असतो, तर हे आपण डबल घेतलेला आहे, तर याचा आपल्याला फक्त अर्धा भाग घ्यायचा आहे, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने सांगत आहे मी तुम्हाला. तर बघा हे पाहू शकता, तर हे येत आहे 9.5, तर यामध्ये आपला 1.5 इंच मार्जिन घ्यायचं असतं. तर इथं आपला छातीचा भाग टाकून घ्यायचा आहे. तर ह्याचा तयार माप आहे आपलं 9.5, तर यामध्ये आपला 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे ते 9.5 आणि पाहू शकता इथं 1.5 इंच म्हणजे हे पूर्णच घ्यायला लागेल आपल्याला. तर शोल्डरचं माप आपल्याला 7.5 आहे, तर इथं शोल्डरचं माप आपल्याला टाकून घ्यायचं आहे जिथं आपण उंची टाकली तिथं. तर शोल्डर आपल्याला 5.5 इंच घ्यायचं आहे. इथून आपल्याला खालती एक रेष सोडायची. इथं आपला माप 2.5 टाकून घ्यायचं आहे. जास्त जर खोल गळा असेल, डीप गळा असेल तर आपल्याला इथं 2.25 इंच घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता इथंही आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे 7.5 इंचावरती आणि इथंही माप आपल्याला हे 5.5 टाकून घ्यायचं आहे. 5.5 टाकू शकता किंवा 5.75 टाकू शकता, तर मी ते 5.5 टाकून घेत आहे आणि याचाही आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता. तर इथं मागचं जे आर्महोल आहे त्यासाठी आपल्याला इथं 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि जे पुढचं आर्महोल आहे तिथं आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. ते आपल्याला असं मिळून घ्यायचं आहे. हे पाहू शकता. तर इथं आपण 1.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे आपल्याला नंतर असं जर मार्किंग करून घेतलं ना फिटिंगच्या टायमाला व्यवस्थित पडतं, म्हणजे घाई गडबड आपली होत नाही. तरी खालचं आपल्याला असं ठेवायचं आहे. इथं काय आहे ना कंबरचं माप टाकून घ्यायचं आहे आपल्याला, खालचं माप राहिलेलं आहे आपल्याला टाकायचं. तर कंबरचं माप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर कंबर आहे आपली 15 ताशी डबल जर केली आपण तर 30 होईल, तर त्याचाही आपला चौथा भाग घ्यायचा असतो. तर कंबरचा ते 7.5 येत आहे, तर 7.5 घ्यायचं आहे आपल्याला. हे पाहू शकता इथं हे कंबरचं 7.5, 1 इंच जे मागचं आपण टक्स टाकणार आहोत त्यासाठी 1 इंच आणि हे जे आपल्याला 1.5 इंच आपण ते मार्जिन घेतलेलं आहे ते, तर ही लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. तर हे झालं आपलं पूर्ण माप. तर आपला ह्याचा गळा आहे ना गोल आहे, तर इथं आपल्याला एकदम गोल आकार द्यायचा आहे पूर्ण गळ्याचा. हे पाहू शकता. तर हे झालेला आहे आपला मागचा भाग तयार. याला आपण कट करून घेऊया. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही जर ट्राय केलं तर नक्की तुम्हाला स्वतःचं ब्लाऊज शिवायला जमणार आहे किंवा बाहेरचं घेतलं तरी नक्कीच जमेल. तर नक्की ही ट्रिक हे करा, अजिबात अवघड नाही आहे काहीच.
तर ह्याचेच आपण दोन भाग करून घेऊया. पाहू शकता ह्याचा गळा किती छान, जसा गोल गळा पाहिजे आपल्याला तसा गोल गळा झालेला आहे. तर ह्याचेच आता आपण दोन भाग करून घेऊया. यामध्येच आपल्याला कटोरी वगैरे काढून घ्यायची आहे. परत आपण ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, किंवा तुम्ही माप सुरुवातीलाच लिहून ठेवले ना तरी चालतील, पण हे समजावं यासाठी मी तुम्हाला असं दाखवत आहे. तर पाहू शकता इथं पुढचा गळा आपला हा 5.5 आहे. हे मार्किंग घ्यायचं असतं आपल्याला. तर इथं 5.5 गळा आहे आपला, तर इथं आपल्याला 4.5 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा इथं 4.5 वरती घ्यायचं आहे. इथून आपल्याला क्रॉसपट्टी बघायची आहे किती इंचाची आहे. तर 3 इंचाची आपली तयार क्रॉसपट्टी आहे. तर आपल्याला 3.5 3 घ्यायची आहे. तर आपण 3 इंचाचीच घेऊया, कारण यामध्ये आहे ना आपल्याला अर्धा ते पाव इंच आपल्याला हे करायचं असतं, कारण इथं हे इथं एक जॉईंट येतो क्रॉसपट्टी जोडण्यासाठी, तर त्याचं मार्जिन आपण क्रॉसपट्टीमध्ये घेऊया. इथं आपण 3 इंचाची घेऊया क्रॉसपट्टी आणि इकडनं आपण 2.5 घेऊया. आणि इथं आपल्याला कटोरी बघायची आहे किती आहे, तर इथनं घ्यायचं आहे. तर पाहू शकता कटोरी ही आपली 6 इंचावरती आहे. तर आपल्याला हे अगोदर मार्जिन करून घ्यायचं आहे. थोडासा आकार आपल्याला तर आपल्याला हे 6 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपल्याला हे मार्क आणि हे मार्क आता करून घ्यायचं आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच. तर हे तिन्ही मार्क आपल्याला आता जॉईन करायचे आहेत. कट करायच्या अगोदर बघायचं आहे आपल्याला बरोबर आहे का, तर नाही, थोडंसं आतमध्ये आलंय. आता व्यवस्थित आहे. तर हे मार्क आपल्याला सगळे कट करून घ्यायचे आहे. लागणार आहेत आपल्याला, हे आपण साईडला ठेवून घेऊया.
आणि काय काय जण काय करतात, कटोरी यावरती काढतात, पण मी कटोरी यावरती काढत नाही. मी कटोरी एकदम सिंपल पद्धतीने काढत असते, तर ती तुम्हाला आज दाखवते. तर बघा, 36 साईजचं ब्लाऊज आहे, तर आपल्याला कटोरी 7.5ची लागणार आहे. तर आपण इथं 7.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर. खूप सोपी पद्धत आहे ही कटोरीची. जे नवीन शिकत आहेत त्यांना पण बरोबर कटोरी जमणार आहे, जास्त अवघड भानगडीमध्ये पडायचं नाही आपल्याला. तर इथं 7.5 वरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे चौकोनच, म्हणजे 4 ठिकाणी चौकोन काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता, तर इथं आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे पुढच्या गळ्याचं. हे बघा, इथं 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथं करायचं आहे आपल्याला 2 इंचावरती मार्किंग. तर असे मार्क आपल्याला जोडून घ्यायचे आहे. हे आपल्याला इथं बॉक्स परत बॉक्स तयार करून घ्यायचा आहे एक. तर इथं आपला गोल गोल गळ्याचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला ह्याचा मध्य काढायचा आहे, 7.5चा मध्य. तर मध्य काढायला एकदम सोपी आयडिया निवडायची आहे आपल्याला. तर पाहू शकता याचा मध्य 3.75 येत आहे. इथं 3.75 वरती आपल्याला एक मार्क करून घ्यायचा आहे. तर इकडनं आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इकडनं 1 इंचावरती. हे बघितलं तुम्ही. आणि हे आणि हे एक मार्क आपल्याला आता मिळवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता किती सोपी पद्धत आहे आपली कटोरी काढण्याची. अजिबात कुंकडही आणि तुम्ही प्रत्येक साईजमध्ये ही कटोरी काढू शकता. आणि हे आपल्याला असं गोल गळा काढायचा आहे. अशी जर कटोरी काढली तर आपला पुढचा गळा अजिबात रुंद वगैरे होत नाही. किंवा तुम्हाला जर मार्किंगमधलं येत नसेल काढायला तर असं दोन्ही जॉईंट करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला 1 इंचावरती अशी हे टाकायची, मार्क टाकायचं हे असं, आणि हे क्रॉस करायचं आहे. हे बघा असं, आणि हे कट केलं तरी चालेल. तरी पाहू शकता ही कटोरी किती एकदम सोपी ट्रिक आहे. बघा तयार झालेली आहे आपली कटोरी. आता आपण बाही काढून घेऊया.
आणि हे आहे मागचा भाग. तर चला कटिंग आपण आता करून घेऊया.
तर ब्लाऊज पीस आपल्याला व्यवस्थित आतरून घ्यायचा आहे आणि जी कटिंग आपण टाकून घेतली, जी कट करून घेतलेलं आहे ते पेपर त्यावरती आतरायचे आणि मार्किंग करून घ्यायचे आहे किंवा पिना लावून घेतल्या किंवा टाचन लावून घेतल्या तरी चालतील. फक्त व्यवस्थित आखायचं आहे का आपण, कारण आपण हे परफेक्ट माप काढलेलं आहे, त्यामुळे जास्त किंवा कमी घ्यायचं नाही, कारण आपलं हे मेन ब्लाऊज पीस आहे. जर अस्तरचं ब्लाऊज असेल तर तुम्ही मेन ह्याच्यावरती जास्त घेऊ शकता, पण यावरती जे मार्किंग काढलेलं आहे तेच आपल्याला आखून घ्यायचं आहे. आणि यानं काय होतं ना, ॲडजस्ट करायला आपल्याला खूप सोपी पद्धत आहे ही, कारण जिथं म्हणेल तिथं आपण ती कटिंग टाकू शकतो आणि ब्लाऊज एक कट करू घेऊ शकतो. तर एकदम सोपी ट्रिक आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. तर याच पद्धतीनं आपल्याला सगळ्या जे कट करून घ्यायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आपले जे पेपर बसत आहे त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. तर इथं आपण पाहू शकता एकदम छोटूशा जागेमध्ये कटोरी बसत आहे आपली. ती कटोरी कधीही आपल्याला ना क्रॉसमध्ये ठेवायची आहे, एकदम अशी सरळ सरळ ठेवायची नाही कापडावरती, क्रॉसमध्ये ठेवायची आणि कट करून घ्यायची आहे. फक्त एवढं लक्षात राहू द्यायचं आहे की बरोबर आपण मार्जिनमध्ये कट करून घेतलेलं आहे, त्यामुळं कुठंही कमी किंवा जास्त अजिबात होऊ द्यायचं नाही. इथं जर कमी जास्त झालं तर मग सगळंच आपलं चुकेल. तर बाहीही मी काढून घेतलेली आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होता होता यामुळे मी तुम्हाला अजिबात बाही दाखवलेली नाही आहे कशी काढायची आहे. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच सांगेन भाईचीही कटिंग कशी करायची आहे. खूप सोपी ट्रिक आहे मैत्रिणींनो ब्लाऊज कटिंगची आणि शिवायलाही तितकाच सोपा आहे. तर तुम्हाला याचा व्हिडिओ शिवलेला पाहायचा असेल तर नक्की पहा. यामध्येच दाखवण्याचा प्रयत्न करणार होते मी, पण खूप व्हिडिओ मोठा होत होता, कारण छोट्या छोट्या गोष्टी सांगायच्या असतात, कारण आपल्याला काहीतरी शिकायचं आहे, त्यामुळं सगळ्या टिप्स आपल्याला जाणून घेणं तेवढंच जरुरी आहे. यामुळे मी जेवढ्या माझ्याच्याने शक्य होतील म्हणजे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तुम्हाला. तुम्ही एकदम सोप्यातली सोपी पद्धत सांगितलेली आहे. यूट्यूबवर कुठेही सर्च केलं तर तुम्हाला यापेक्षा सोपीच पद्धत ब्लाऊज शिवण्याची किंवा कटिंगची सापडणार नाही आहे. थोडासा जरी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.